आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीचं महत्त्व विशेष सांगितलं गेलं आहे. मान्यता आहे की तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी साक्षात विराजमान असते. याच्यामुळेच तुळशीला विष्णूंची पत्नी देखील म्हटलं जातं आणि याच्यामुळेच भगवान विष्णू बिना तुळशीच्या पानांची कोणतीही वस्तू स्वीकारत नाही. मित्रांनो, तुळशीचं रोप खूप संवेदनशील असतं. याची चांगल्या प्रकारे देखभाल करायला हवी. तुळशीचं रोप हा एकमात्र असा रोप आहे ज्याची पूजा करून आपण गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे, जो कोणी व्यक्ती तुळशीच्या रोपाची विधिपूर्ण पूजा करतो आणि त्याच्या खाली एक दिवा प्रज्वलित करतो आणि तुळशीच्या रोपाला नेहमी स्वच्छ ठेवतो, अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायमच असतो. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामा भगवान शंकरांकडे येतात. शंकरदेव म्हणतात, आज कोणत्या प्रयोजनानं तुम्ही आमच्याकडे असं अचानक येणं केलं आणि तुम्ही खूप चिंतेतसुद्धा दिसताय. नंतर भगवान शंकरांचं बोलणं ऐकून देवी सत्यभामा म्हणते की हे प्रभू, तुम्ही तर त्रिकालदर्शी आहात, तुम्हाला तर सर्व पहिल्यापासूनच माहीत असतं. तुम्हाला माझ्या मनातल्या चिंतेविषयीसुद्धा चांगलं माहीत आहे. तेव्हा भगवान शिव सांगतात, हे देवी सत्यभामा, आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे जाणतो. तुम्ही निश्चिंत होऊन तुमच्या सगळ्या प्रश्नांना विचारा आणि आम्ही तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आवर्जून देऊ. तेव्हा देवी सत्यभामा म्हणतात की मी आज पृथ्वी तलावर भ्रमण करत असताना मला काही स्त्रिया या तुळशीच्या खाली दिवा लावताना दिसल्या आणि त्या पूर्ण विधिपूर्वक दिवा लावत होत्या. त्यामुळं त्यांचं घर हे सुखसमृद्धी, ऐश्वर्य, धनधान्यांनी भरलं होतं. त्यांच्या घरामध्ये नेहमी सुखाचं वातावरण होतं आणि त्या स्त्रिया आपल्या पतीबरोबर खूप खुश होता. आणि दुसऱ्याकडे काही स्त्रिया असं काहीही करत नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये रोज क्लेश उत्पन्न होत होते आणि याच्यामुळेच त्या स्त्रिया खूप दुःखी होत्या. त्यांना भयानक गरिबीचा सामना करावा लागत होता. तेव्हापासून माझ्या मनामध्ये खूप साऱ्या प्रश्नांनी घेर घातलाय. माझा एकच प्रश्न आहे की तुळशीच्या खाली दिवा लावल्यामुळे काय होतं? तुळशीच्या खाली दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप करायला हवा आणि तुळशीच्या रोपाच्या खाली कोणता दिवा जाळायला हवा? याच्यामुळे सर्व स्त्रियांच्या घरात धनधान्य संपदा नांदेल.
आणि त्या स्त्रियांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायम राहील. तेव्हा भगवान शंकर सांगतात, हे देवी सत्यभामा, आज तुम्ही हा प्रश्न विचारून पूर्ण मानवतेचा उद्धार केला आहे. मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देण्याच्या अगोदर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगतो, पण तुम्हाला या कथेला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावं लागेल. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते की हे प्रभू, मी या कथेला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐकेन. मित्रांनो, भगवान शिवजी सांगतात, हे देवी सत्यभामा, ही खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक खूप मोठी नदी होती. त्याच नदीच्या किनारी हरिहरपूर नावाचं एक सुंदर गाव वसलं होतं आणि त्याच गावामध्ये हरिदीक्षित नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. तो खूप गुणवान होता, चरित्रवान होता आणि धर्माच्या मार्गावर चालणारा होता. आणि त्याला 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणं याचं सम्यक ज्ञान त्याला होतं. आणि त्या ब्राह्मणाची एक पत्नी होती. तिला लोक दुराचारा म्हणून हाक मारायचे, कारण तिचं कर्मही तिच्या नावाप्रमाणे होतं. ती नेहमी आपल्या पतीला अपमानित करायची, आपल्या पतीसाठी कुवाक्य म्हणायची, पतीला भयंकर दुःख द्यायची, पतीसाठी कधीही भोजन बनवत नव्हती. ती कधीही आपल्या पतीबरोबर थोडा वेळ शांत बसून बोलत नव्हती. जेव्हा बोलायची तेव्हा ती नेहमी भांडतच असायची. त्याच्याबरोबर कधीही प्रेमाने व्यवहार नाही केला. जेव्हा पतीचे मित्र किंवा त्याच्या घरचे घरी यायचे तेव्हा ती त्यांना अपमानित करून बाहेर पाठवायची आणि पूर्ण दिवस अन्य व्यभिचारी स्त्रियांबरोबर फिरत असायची. तिचं मन आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषांचा विचार करण्याकडे असायचा. ती कधीही आपल्या पतीबरोबर प्रेमाने बोलली नाही आणि पराया पुरुषाला मोहित करण्यासाठी सजून सवरून घरातून बाहेर निघायची, जेणेकरून तिला कोणी श्रीमंत नवरा मिळेल आणि ती त्या दुसऱ्या अभिचारी स्त्रियांबरोबर वेळ घालवायची, नाहीतर पराया पुरुषांसोबत बोलून वेळ घालवायची. तिची ही दिनचर्या नेहमीचीच ठरलेली असायची. एक दिवशी हरिदीक्षित आपल्या पत्नीला म्हणाला, हे भद्रे, तुझं हे आचरण उचित नाहीये, त्यामुळे तू आजपासूनच हे खराब काम करणं सोडून दे. तुझ्या या प्रकारच्या वागण्यामुळे मला खूप दुःख होते. तेव्हा ती दुराचारा स्त्री रागाने आपल्या पतीला म्हणाली, माहीत नाही कोणत्या वाईट कर्मामुळे माझं तुझ्याबरोबर लग्न झालंय. गेल्या जन्मात मी नक्कीच काहीतरी पाप केले असतील, त्याच्यामुळेच मला या जन्मात असा गरीब नवरा मिळालाय. तू माझ्या कोणत्याही इच्छेला पूर्ण नाही करू शकत, यामुळेच मला या झोपडीमध्ये राहावं लागत आहे.
अजून मी हे नाही सहन करू शकत. एक दिवस मी तुला सोडून नक्की जाईन. तुझ्याबरोबर राहिली तर या जन्मात सुद्धा माझ्याकडून पापच होतील. याचमुळे मी कोणीतरी धनवान पुरुषासोबत लग्न करेन. तेव्हा तो ब्राह्मण आपल्या पत्नीला म्हणाला, तू या प्रकारचे अपशब्द बोलू नकोस. अशा प्रकारे पतीला त्यागण्याचा विचार मनातून काढून टाक. जी स्त्री आपल्या पतीला सोडून पराया पुरुषाजवळ जाते तिचा नाशच होतो. त्यावर ती दुराचारा स्त्री म्हणते, नरकात तर तुला जावं लागेल, कारण तू कोणताही कामधंदा करत नाही, फक्त भीक मागतोस आणि खातोस आणि मला सुद्धा खायला घालतोस. तुझं घर कोणत्या नरकाच्या सजेपेक्षा कमी नाहीये. तुझ्याबरोबर या घरात राहण्यापेक्षा चांगलं तर नरकामध्ये जाऊन राहेन. अशा प्रकारे पत्नीने आपल्या पतीला कटू शब्दाने अपमानित केलं. शिवजी पुढे सत्यभामाला सांगतात की हे देवी, जी कोणी स्त्री आपल्या पतीचा अनादर करेल, त्याला कटू शब्द बोलते, तिच्या भाग्यामध्ये नेहमी दुर्भाग्यच येतं. पतीला सोडून दुसऱ्या पुरुषांचा विचार करणाऱ्या स्त्रियांना नरकामध्ये दंड अवश्य मिळतो. पुढे शिवजी सत्यभामेला सांगतात, आता पुढे ऐका त्या दुराचारा स्त्रीबरोबर काय होतं. एक दिवस ती स्त्री वनामध्ये जाऊन एका वृक्षाखाली उभी राहते आणि ती परत आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषांचा विचार करत होती. एका धनवान पुरुषाची वाट बघत होती, परंतु खूप वेळ निघून गेल्यानंतरही तिथे कुणीही आलं नाही. त्याच्यामुळेच ती अत्यंत दुःखी झाली आणि ती परमेश्वराला दोष देऊ लागली की हे देवा, कोणी धनवान पुरुष असतील तर त्याला माझ्याजवळ पाठवून द्या, जेणेकरून मी त्याच्याशी लग्न करून एक सुखी आयुष्य तरी जगेन. पुढे शिवजी सत्यभामेला सांगतात, अशा प्रकारे ती स्त्री जोरजोराने विलाप करू लागते. त्याच जंगलामध्ये एक भयानक वाघ निवास करत होता. त्या पापिणी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि उडी मारून त्या स्त्रीचं भक्षण करण्यासाठी तिच्या जवळ आला. त्या वाघाचं नाव होतं ध्वंसक. त्या ध्वंसकाचं रूप अत्यंत भयानक होतं. त्याचे डोळे हे अंगाऱ्यासारखे लाल होते, जे काळोखामध्ये सुद्धा चमकत होते. त्याच्या तोंडामधून मोठे धारदार तीक्ष्ण दात बाहेर निघाले होते, जो कोणत्याही जीवाला चिरून टाकायला पर्याप्त होते. त्याची मोठी गर्जना पूर्ण जंगलात गुंजत होती.
त्याच्यामुळेच आसपासचे जीवसुद्धा घाबरून जायचे. त्याची मोठी आणि लांब शेपटी ही त्याच्या ताकदीचा प्रतीक होती. त्या ध्वंसकाचं एकच लक्ष होतं की पापी आणि दुराचारी स्त्रियांचं भक्षण करणे, जे त्याला त्याच्या नियतीने दिलं होतं. तो वाघ आपल्यासमोर उभा आहे हे बघून तिला घाम सुटला. ती घाबरून थरथर कापायला लागली. ती स्त्री काही करेल त्याच्या अगोदरच त्या वाघाने पंजा मारून तिला घायल केलं आणि ती जमिनीवर पडली. ती दुराचारा स्त्री त्या वाघाला म्हणाली, हे वाघ, तू मला का मारतोयस? मी तर इथे एक धनवान पतीच्या शोधात आहे. तू मला का मारतो आहेस? त्या स्त्रीचं असं बोलणं ऐकून तो वाघ एका क्षणासाठी थांबला आणि तिला म्हणाला, हे पापिणी स्त्री, तुझ्यासारख्या पापिणीचं भक्षण करणे हेच माझं काम आहे. तेव्हाच मला या शरीरामधून मुक्ती मिळेल. तेव्हा ती दुराचारा स्त्री वाघाला विचारते, हे बघ, खरं खरं सांग, तू कोण आहेस? कोणत्या कारणामुळे तुम्हाला वाघ बनावं लागलंय आणि तू माझ्यासारख्या स्त्रियांचं भक्षण का करतोयस? नंतर तो वाघ बोलायला लागला, हे स्त्री, आता मी तुला माझ्या पूर्वजन्माची कथा सांगतो की कोणत्या कारणामुळे मला वाघ बनायला लागलं. गेल्या जन्मात एका गावामध्ये असणाऱ्या ब्राह्मण कुटुंबामध्ये माझा जन्म झाला होता आणि माझे वडील हे आदर्श ब्राह्मण होते. वेद, यज्ञ, हवन आणि धार्मिक अनुष्ठानाचा पालन करणारे होते. मी माझ्या किशोर अवस्थेमध्ये वेदांचा अध्याय केला, योग्य हवन आदी विधींमध्ये पारंगत झालो. पण जसा जसा मी मोठा झालो तसा तसा माझ्या मनामध्ये धनाचा लोभ हा वाढत गेला. मी खूप यज्ञांचं आयोजन केलं, पण ते यज्ञ धार्मिक उद्देशाने नाही तर धन कमवण्याच्या उद्देशाने होते. मी त्या पापी लोकांसाठी पण यज्ञ करत होतो जे आपल्या धर्मापासून दूर होते. धनाच्या लोभापायी मी अशा गोष्टींचा सुद्धा स्वीकार केला ज्या एका ब्राह्मणाला घ्यायला नको. मी खूप छलकपट केलं. असं करता करता खूप वर्ष निघून गेले. वेळेबरोबर माझं शरीरसुद्धा कमजोर झालं. केस पांढरे झाले, डोळ्यांनी धुंदळं दिसायला लागलं. पण धनाचा लोभ अजूनही माझ्या मनातून गेला नव्हता. त्या वाघाने दुःखामध्ये सांगितलं, एक दिवस मी धनाच्या लोभापायी नदीच्या काठावर गेलो. तिथे अनेक दृढ ब्राह्मणांबरोबर मिळून लोकांना लुटलं. आम्ही सर्वांनी खोट्या मंत्राचा जप केला आणि कोणत्याही प्रकारचं विधिविधान न करता देवी देवतांची पूजा केली.
याचे उद्देश केवळ हेच होतं की अधिकाधिक करून धन कमवणे. त्या दिवशी मी खूप सारे धन एकत्र केलं, पण त्याच दिवशी माझ्याबरोबर एक भयानक घटना घडली. तेव्हा त्याच वेळेला एक आजारी असलेला कुत्रा माझ्या जवळ आला आणि मी त्याला तिथून हाकलून दिलं, पण तो क्रोधात येऊन मला चावला आणि मी तिथे जमिनीवर पडलो आणि त्या क्षणी मी मरण पावलो. माझ्या मरणानंतर तिथे यमाचे दोन दूत प्रकट झाले. त्यांनी मला पकडलं आणि यमपुरीच्या दिशेला घेऊन गेले. यमपुरीमध्ये मला यमराजाच्या समोर उभं केलं गेलं. यमराजाने चित्रगुप्तांना आदेश दिला की माझ्या कर्माचा लेखाजोखा सांगावं. चित्रगुप्ताने खूप गंभीर स्वरामध्ये म्हणाले, या ब्राह्मणाने आपल्या आयुष्यामध्ये खूप पाप केलेत. याने धर्माच्या नावाखाली लोकांना लुटले, खोटे मंत्र म्हणून यज्ञ केलेत आणि देवांचा अपमान केलाय आणि हा धनाच्या लोभापायी धर्मापासून दूर झाला आणि याने कधीही धर्माचं पालन केलं नाही. याच्यामुळेच हा पापी ब्राह्मण नरकामध्ये जाण्यासाठी योग्य आहे. मग यमराजाने आपल्या दूतांना आदेश दिला की या पापीला नरकाच्या अग्नीमध्ये टाकून द्या. तो तिथे जाऊन आपल्या कर्माची फळं भोगेल. पुढे तो वाघ बोलतो, अशा प्रकारे मला त्या नरकाच्या अग्नीमध्ये टाकून दिलं. अनेक वर्ष मी तिथल्या यातना सहन केल्या. माझ्या पापांच्यामुळेच अनेक वर्षानंतर मला वाघाचं शरीर प्राप्त झालं आणि तेव्हापासूनच मी या रहस्यमय वनामध्ये निवास करू लागलो. नंतर त्या वाघाने आपली कथा संपवत म्हणाला की मी आपल्या पूर्वजन्माच्या पापांचं प्रायश्चित्त म्हणून मी एक संकल्प घेतला की मी कधीही महात्मा, साधू पुरुष, सती स्त्रियांचं भक्षण नाही करणार. फक्त मी त्या पापी आणि दुराचारीचंच भक्षण करतो ज्यांनी आपल्या जीवनामध्ये अधर्माच्या मार्गावर चालून दुसऱ्यांना दुःख दिले. माझा विश्वास आहे असं करून मला माझ्या पापकर्मापासून मुक्ती मिळेल आणि मी या शरीरामधून लवकरच मुक्त होईल. पुढे शिवजी म्हणतात, अशा प्रकारे त्या वाघाने आपल्या पूर्वजन्माचा वृत्तांत दिला आणि त्या स्त्रीला म्हणाला, हे पापिणी, तू आपल्या पतीला सोडून एका धनवान पतीच्या शोधात या वनामध्ये आली आहेस.
त्यामुळे आज तू माझं भोजन नक्की बनशील. अशा प्रकारे त्या वाघाने आपल्या पंजाने तिला मारून टाकलं आणि नंतर तो वाघ तिथून निघून गेला. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर तिथे यमाचे दोन दूत प्रकट झाले आणि त्या पापिणी स्त्रीला यमपुरीला घेऊन गेले. तिथे जाऊन तिला यमराजाच्या पुढे उभं केलं गेलं. मग चित्रगुप्ताने त्या स्त्रीचा लेखाजोखा काढून सांगितलं, हे यमराज, ही स्त्री एकदम पापिणी आहे. हिने खूप घोर पाप केलेत. हिने आपल्या पतीची कधीच सेवा नाही केली. आपल्या पतीला सोडून दुसऱ्या धनवान पुरुषाच्या मागे असायची. तिच्या या पापांना ऐकून यमराज अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी त्या स्त्रीला नरकामध्ये असणाऱ्या अग्निकुंडामध्ये टाकण्याचा आदेश दिला. यमराजाचे हे वाक्य ऐकून स्त्री अत्यंत भयभीत झाली आणि ती स्त्री घाबरून त्या यमराजांना म्हणाली, हे यमराज, मला माफ करा. माझ्याकडून नकळत या चुका घडल्यात. कृपया करून मला प्रायश्चित्त करण्याची संधी द्या. पुढे यमराज सांगतात, तू जे पाप केलंस ते निंदनीय आहे. तुझ्या या पापांसाठी कोणत्याही प्रकारचं प्रायश्चित्त नाहीये. जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पतीचा विचार करते अशा स्त्रीला नक्कीच नरकामध्ये जावं लागतं. त्यामुळे आत्ता तुला नरकाच्या त्या पीडा सहन कराव्याच लागतील. अशा प्रकारे ते यमाचे दूत हे तिला नरकामध्ये असणाऱ्या अग्निकुंडामध्ये टाकतात. ती खूप वर्ष तिथे त्या नरकाच्या यातना पीडा सहन करते. नरकाच्या त्या यातना सहन केल्यानंतर परत ती पापिणी स्त्री पृथ्वीलोकवर येऊन चांडाळणीच्या रूपात उत्पन्न झाली. चांडाळाच्या घरात राहून तेच परत अनेक पाप करू लागली आणि काही वर्षानंतरच तिला पूर्वजन्माच्या पापांमुळे काही आजार झाले आणि त्यामध्ये तिला खूप पीडा सहन कराव्या लागल्या. त्या आजारामुळे तिचं अंग अंग जळू लागलं. तिच्या डोळ्यांमध्ये पीडा व्हायला सुरुवात झाली. एक दिवस ती नदीमध्ये स्नान करण्याच्या हेतूने अंतपुरात गेली आणि तिथे ती एका आश्रमाच्या बाहेर निवास करायला लागली. त्या आश्रमामध्ये एक तुळशीचं रोप होतं. दुसऱ्या स्त्रिया त्या तुळशीसमोर दिवा लावत होत्या. त्या स्त्रियांना तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावताना बघून त्या पापी स्त्रीला आश्चर्य वाटलं.
तिथे राहणाऱ्या साधूला त्या स्त्रीने विचारलं, हे साधू महाराज, हे कोणतं रोप आहे आणि या स्त्रिया याच्या खाली दीपक का जाळतात? तेव्हा ते साधू सांगतात, हे कल्याणी, हे अत्यंत पवित्र रोपटं आहे. याच्या दर्शन करण्यानेच अनेक संकटांचा नाश होतो. या रोपाला पाणी दिल्यामुळे देवी देवतांची कृपा प्राप्त होते. शिवाय या तुळशीच्या जवळ दिवा लावल्यामुळे समस्त पाप हे नष्ट होतात. त्या साधूचं बोलणं ऐकून त्या स्त्रीला प्रसन्न वाटले. पुढे ते स्त्री साधू महाराजांना सांगते, मी खूप पापिणी स्त्री आहे. माझ्या पूर्वकर्मामुळे आणि या जन्माच्या कर्मामुळे माझी अशी दशा झालेली आहे. कृपया करून मला सांगा की मी माझे पाप कशा प्रकारे नष्ट करू शकते. पुढे ते साधू सांगतात की हे पुत्री, तू नित्य या तुळशीजवळ दिवा लाव, याच्यामुळे तुझे समस्त पाप हे नष्ट होतील. अशा प्रकारे ती स्त्री नित्य नियमाने दररोज तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावायला लागली. एक दिवस ती अशीच तुळशीच्या जवळ दिवा लावताना आजारामुळे तिचा मृत्यू झाला आणि ती तिथे जमिनीवर पडली. याच्यानंतर यमाचे दोन दूत स्त्रीला यमलोक घेऊन जाण्यासाठी तिथे प्रकट झाले. जसं ते यमाचे दूत स्त्रीला घेऊन जायला लागले, त्याचवेळी भगवान विष्णूंचे दोन पार्षद तिथे प्रकट झाले. त्या पार्षदांनी यमाच्या दूतांना थांबवलं आणि म्हणाले, हे यमदूत, या स्त्रीला तुम्ही सोडून द्या, कारण ही स्त्री यमलोक जाण्यासाठी योग्य नाहीये. तुम्ही कोणाच्या आदेशावरून असं अधर्म करता? पुढे ते यमाचे दूत म्हणतात, आम्ही यमराजाच्या आदेशावरून या स्त्रीला यमपुरी घेऊन जायला आलो. तुम्ही आम्हाला कोणत्या कारणासाठी थांबवताय? ही स्त्री अत्यंत पापी आहे. आणि हे ऐकून भगवान विष्णूंचे पार्षद हसले आणि म्हणाले, हे यमदूत, तुम्ही सत्य बोलता, पण त्या स्त्रीचं असं एक पुण्य आहे जे तिच्या समस्त पापांना मिटवून टाकते. तुम्ही बघितलं नाही का, या स्त्रीने संध्याकाळच्या वेळेला तुळशीच्या जवळ दिवा लावला आहे. पुढे ते यमाचे दूत म्हणाले, हे पार्षद, फक्त तुळशीच्या समोर दिवा लावल्याने सगळे पाप हे नष्ट होतात का? तेव्हा त्या पार्षजांनी गहन दृष्टीने त्या यमदूतांना समजावलं की तुम्ही या गोष्टीला नाही समजू शकत की तुळशी ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि जो भक्त पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तुळशीसमोर दिवा लावतो तो विष्णूजींच्या कृपेचा पात्र बनतो. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावण्याचं पुण्य हे अनंतपटीने वाढतं आणि हेच नाही तर तिच्या पापांना सुद्धा नष्ट करतं आणि तिला स्वर्गाचं अधिकारी सुद्धा बनवतं.
या स्त्रीने खऱ्या मनाने तुळशीच्या समोर दिवा लावला आणि त्याच्यामुळेच तिचं सगळं पाप हे जळून नष्ट झाले आहेत. आत्ता ही नरक जाण्याच्या योग्य नाहीये. पुढे ते यमदूत म्हणतात की जर ही स्त्री भगवान विष्णूंची भक्त असेल तर आम्ही हिला यमपुरी कसं घेऊन जाऊ शकतो? आणि त्या पार्षदांचं बोलणं ऐकून त्या यमदूतांनी त्या स्त्रीला तिथेच सोडलं आणि यमपुरी निघून गेले. मग त्या विष्णूजांच्या पार्षदांनी त्या स्त्रीला दिव्य विमानामध्ये बसवून स्वर्गलोक घेऊन गेले. पुढे शिवजी सांगतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे फक्त तुळशीच्या समोर दिवा जाळल्यामुळे मनुष्याचे समस्त पाप हे नष्ट होतात आणि जी स्त्री दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती सौभाग्यशाली बनते. तिच्या पूर्वजन्माचे सर्व पाप हे नष्ट होतात. रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ दिवा लावताना हा मंत्र म्हणावा. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुळसीत्व नमोस्तुते. या मंत्राचा जप अवश्य करायला हवा. पुढे शिवजी सांगतात, हजारो अमृताच्या कळशांनी स्नान केल्यावर सुद्धा श्रीहरीला तेवढी तृप्ती नाही मिळत जेवढी मनुष्यद्वारा तुळशीचं एक पान चढवल्याने प्राप्त होते. व मृत्यूच्या वेळी जो तोंडामध्ये तुळशीच्या पत्राचं जल पितो तो संपूर्ण पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णांच्या धाममध्ये येतो आणि हे तुळशीचं रोपटं घरात देवतांच्या कृपेला आकर्षित करतो. अशी मान्यता आहे की जो भक्त तुळशीच्या समोर दिवा लावून आरती करतो तेव्हा त्याला भगवान विष्णूंची सरळ कृपा प्राप्त होते. तुळशीच्या जवळ तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा अधिक पवित्र मानला जातो. जर संभव नसेल तर तिळाच्या तेलाने सुद्धा दिवा लावू शकतो. तिळाचं तेल हे नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवतं. अशी मान्यता आहे की जो भक्त तुळशीच्या समोर दिवा लावतो त्याला कधीही दारिद्र्याचा सामना करावा नाही लागत आणि त्याच्या घरामध्ये नेहमीच सुख, शांती आणि ऐश्वर येतं. आता शिवजी सत्यभामाला विचारतात, हे देवी, आता तर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं हे मिळाले असतील. तेव्हा देवी सत्यभामा म्हणतात, हे देवांचे देव महादेव, आता मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही मिळाली आहेत. मी तुम्हाला विश्वासाने सांगते की मी या ज्ञानाचा विस्तार समस्त ब्रह्मांडामध्ये करेन. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.